ISIS या इस्लामिक दहशतवादी संघटनेचं अस्तित्व हे केवळ इराक आणि सिरियापुरतं मर्यादित नाही, तर भारताच्या छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्यापर्यंत याची पाळंमुळं पोहोचलेली आहेत, हेच या घटनेवरून सिद्ध होतं. फेब्रुवारी महिन्यामध्ये मोहम्मद जोएब खान आणि मोहम्मद शोएब खान या दोन अतिरेक्यांना, ज्यांचा संबंध ISIS शी आहे, त्यांना NIA या भारतातल्या टॉपमोस्ट अँटी टेररिस्ट ऑर्गनायझेशननं अटक केलं होतं आणि नुकतीच त्यांच्या विरुद्ध चार्जशीट दाखल करण्यात आलेली आहे. अत्यंत जटिल असा प्लॅन ISIS तर्फे भारतामध्ये आणि त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा त्यांचा डाव होता, हे आता सिद्ध त्या ठिकाणी होत आहे. धर्म त्याचबरोबर पैसा या अफूच्या गोळ्या एक प्रकारे वापरून कशा प्रकारे युवकांना या दहशतवादाच्या जाळ्यात ओढता येतं, हेच या घटनेवरून त्या ठिकाणी सिद्ध होतं. या अतिरेक्यांनी छत्रपती संभाजीनगरमधल्या एक नाही, दोन नाही, तर तब्बल पन्नास तरुणांना आपल्या जाळ्यात त्या ठिकाणी ओढलं. एक व्हॉट्सअप ग्रुप त्यांनी तयार केला आणि याच्या माध्यमातून कशा प्रकारे इस्लाम धर्म हा सर्वोच्च आहे आणि त्याच्या माध्यमातून कशा प्रकारे हिंसाचार घडवावा याच्याशी संबंधित रॅडिकलायझेशन करण्याचं काम या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी केलं. एवढंच नाही, तर या ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे आयईडी, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे स्फोटक पदार्थ बनवण्याचे सुद्धा व्हिडिओज या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून या तरुणांपर्यंत पोहोचवले आणि याच रॅडिकलायझेशनच्या माध्यमातून भविष्यामध्ये संपूर्ण भारतामध्ये अत्यंत सेन्सिटिव्ह लोकेशनमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याचा प्लॅन या अतिरेक्यांचा होता. मुळातच जर आपण समजत असू की भारतामध्ये दहशतवादाचं प्रमाण कमी झालेलं आहे, तर ही घटना आपल्याला स्पष्टपणे सांगतं की आता सुद्धा इस्लामिक दहशतवादाचा खूप मोठा खतरा संपूर्ण जगाला आणि त्यातल्या त्यात भारताला आहेच. मराठवाड्याचा आणि त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगरचा मागचा इतिहास पाहिला तर या ठिकाणी वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारच्या स्लीपर सेल आणि इस्लामिक दहशतवाद्यांचा संबंध असल्याचं वेळोवेळी उघड झालं होतं. आणि या घटनेवरून आता पुन्हा एकदा सिद्ध होतंय की आता सुद्धा एक प्रकारे दहशतवादाचा टिकिंग बॉम्ब हा छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी चालू आहे आणि याला वेळीच आळा घालण्याची गरज आहे. याला खऱ्या अर्थानं जर आळा घालायचा असेल तर NIA तर आपल्या आपली कारवाई त्या ठिकाणी करणारच आहे, पण प्रत्येक नागरिकाला या सुरक्षा एजन्सीचे एक प्रकारे आईज अँड इयर्स, म्हणजेच ज्या घटना होत आहेत त्या सुरक्षा एजन्सीज पर्यंत पोहोचवणं हे कर्तव्य ज्यावेळेस प्रत्येक नागरिक पूर्ण करेल, त्याच वेळेस माझ्या मते खऱ्या अर्थानं या घरभेद्यांना आणि इस्लामिक दहशतवाद्यांना आपल्याला आळा घालता येईल.